तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
शहर पथविक्रेता समिती निवडणूक दोन हजार चोवीस केंद्र सरकारच्या पथविक्रेता उपजीविका संरक्षण व पथविक्री विनियमन अधिनियम दोन हजार चौदा व पथविक्रेता अधिसूचना दोन हजार सोळानुसार nashik_MahanagarPalika nashik राष्ट्रीय फेरीवाला धोरणांतर्गत शहर पथविक्रेता समिती सदस्य निवडणूक दोन हजार चोवीस कार्यक्रम शासनाच्या निर्देशान्वये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार सहा ऑगस्ट रोजी आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जमाती व इतर मागास प्रवर्ग महिलांकरिता आरक्षण जाहीर करण्यात आले होते. सर्व प्रवर्गांमध्ये उमेदवारांचे एकूण अठरा नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी अनुसूचित जाती दोन, दिव्यांग दोन, खुला आठ असे एकूण बारा अर्ज वैध झाले. पैकी विविध प्रवर्गातील पाच उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्याने दिव्यांग प्रवर्गातील वसंत रघुनाथ सिंग ठाकूर, अल्पसंख्याक प्रवर्गातील दस्तगीर बाबुलाल शेख, खुला महिला राखीव प्रवर्गातील मीना मनोहर गायकवाड आणि खुल्या प्रवर्गातील नवनाथ ढगा नवनाथ दगा ढगे व संदीप मोहन जाधव असे पाच उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. अनुसूचित जमाती व इतर मागास प्रवर्ग या दोन जागांसाठी वैध उमेदवारी अर्ज प्राप्त न झाल्याने या प्रवर्गाच्या प्रत्येकी एक अशा दोन जागा निवडणूक प्रक्रियेअंती रिक्त राहत आहेत. उर्वरित अनुसूचित जाती प्रवर्गामधून पुष्पा नंदलाल वानखेडे व मीरा अरविंद साबळे या दोन उमेदवारांमध्ये निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत डॉक्टर श्रिया देवचके निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आधिपत्याखाली व राष्ट्रीय फेरीवाला धोरण या विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्या सहकार्याने nashik_MahanagarPalika कार्यक्षेत्रातील एकूण नऊ मतदान केंद्रावर निर्विघ्नपणे पार पडली. सायंकाळी पाच वाजेनंतर मतमोजणी करण्यात आली. यामध्ये पुष्पा नंदलाल वानखेडे एक हजार सहासष्ट मते, मीरा अरविंद साबळे पाचशे पंचवीस मते व नोटा नऊ मते, बाद एकशे तीन मते असे एकूण मतदान एक हजार सातशे तीन झाले. यामध्ये पुष्पा नंदलाल वानखेडे यांना एक हजार सहाशे एक हजार सहासष्ट एवढ्या मताने विजयी घोषित करण्यात आले. त्याचप्रमाणे इतर प्रवर्गातील बिनविरोध निवडून आलेले अल्पसंख्याक प्रवर्गातील दस्तगीर बाबुलाल शेख, दिव्यांग प्रवर्गातील वसंत रघुनाथ सिंग ठाकूर, खुल्या प्रवर्गातील महिला राखीव मीना मनोहर गायकवाड व खुल्या प्रवर्गातील नवनाथ ढगे व संदीप मोहन जाधव या सहा उमेदवारांना डॉक्टर श्रिया देवचके निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या हस्ते विजयी प्रमाणपत्र देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आले आहे.
सदर मतदान निवडणूक प्रक्रिया डॉक्टर श्रिया देवचके, निवडणूक निर्णय अधिकारी व डॉक्टर सुनीता कुमावत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय फेरीवाला धोरण व nashik महानगरपालिकेतील विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी निवडणुकीचे कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले असून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्व अधिकारी कर्मचारी यांचे आभार व्यक्त केले आहेत.
nashik शहर फेरीवाला समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या ठिकाणी आमचे नेते सन्माननीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाप्रमुख अजयभाऊ बागुल, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, महानगर प्रमुख मामाजी राजवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमिक हॉकर्स विकास पॅनलचे उमेदवार या ठिकाणी चार उमेदवार हे बिनविरोध झाले होते आणि एका जागेसाठी एस सी कॅन्डिडेट या जागेसाठी इलेक्शन लागलं होतं. त्या अधिकृत उमेदवार पुष्पाताई वानखेडे यांचा या ठिकाणी आज निवडणूक निर्णय अधिकारी देवचक्के मॅडम यांनी पुष्पाताई वानखेडे यांना विजयी घोषित केलेले आहे आणि भरपूर मताधिक्यांनी त्या निवडून आल्या. nashik महानगरपालिकेत हद्दीतील फेरीवाले, टपरीधारक यांनी जो श्रमिक हॉ-, हॉकर विकास पॅनलवर जो विश्वास दाखवला त्याला आम्ही नक्कीच न्याय दे-, देण्याचं काम आणि जे फेरीवाले मतदार बंधू भगिनी आहे त्यांचे श्रमिक विकास पॅनलच्या वतीने.
शहर फेरीवाला समिती nashik महानगरपालिका यांचं पंचवार्षिक दोन हजार चोवीसचं इलेक्शन पार पडलं. त्याच्यात चार जण बिनविरोध आणि एका ए सी जागेसाठी इलेक्शन लागलं होतं. ते इलेक्शन आज पार पडलं. त्याच्यात आमचे उमेदवार अ, वानखेडेताई या प्रचंड बहुमताने निवडून आल्या आणि चार आमचे याच्या आधी बिनविरोध आले. आता nashik मध्ये जे जे हॉकर्सचे प्रश्न आहे ते आता आम्ही आमचं या श्रमिक सेनेचं याच्यावर वर्चस्व असल्यामुळे या सगळे जे निवडून आलेले उमेदवार आहे हे सगळे हॉकर्ससाठी प्रयत्न करणारे, नवीन जागा किंवा हॉकरचे जे काही प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, जागेचा प्रश्न असेल, अतिक्रमणाचा प्रश्न असेल, हे सर्व एकदिलाने तो प्रश्न सोडवणार आहे.
आणि याच्यानंतर हॉकर्सवाल्यांना चांगले दिवस येतील एवढंच मी ग्वाही देतो. आणि जे पण ज्यांनी आमच्या उमेदवारांसाठी अथक प्रयत्न केले, सगळ्या हॉकर्सांचे, सगळे संघटनाचे, हॉकर्स लोकांचे, सगळ्यांचे जिल्हा प्रमुख या नात्याने मी आभार मानतो.
Nashik महानगरपालिकेने अतिशय घाईगडबडीमध्ये हे पथविक्रेता समितीचं इलेक्शन लाव घोषित केलं आहे आणि त्याच्यामुळे आमची कोणतीही पूर्वतयारी नसताना त्या प्रक्रियेमध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेतला. त्यापैकी एकूण आठ सदस्यांचं ही निवडणूक प्रक्रिया होती. त्यापैकी दोन अर्ज अवैध झालेत. एकूण सहा जणांचं इलेक्शन लागलं. त्यापैकी पाच जे उमेदवार होते ते बिनविरोध निवडून आलेत आणि एका उमेदवाराचं बरंचसं नियोजन करून सुद्धा काही कॉम्प्रोमाइज किंवा मध्यस्थ झालं नाही आणि त्याच्यामुळे एका उमेदवाराचं इलेक्शन लागलं. ते एस सी उमेदवार होते. <clears throat> आम्ही बरेचसे प्रयत्न केलेत पण त्याच्यातून काही यश मिळालं नाही. पण शेवटी आम्हाला चांगला अनुभव मिळाला की आपण खरोखर या क्षेत्रात काम केलेलं आहे. साधारण आम्ही तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून एकच संघटना नाही तर माननीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या माध्यमातून, श्रमिक सेनेच्या माध्यमातून, तसेच nashik ब्रांचची जी संघटना आहे फेरीवाला संघटना किंवा आम्ही सर्व कृती समितीच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षापासून ह्या असंघटित क्षेत्रात किंवा हॉकर्समध्ये आम्ही काम करतो. आणि आम्हाला कधी कधी खरंच वाटत होतं की आपण एवढ्या दिवसापासून काम करतो तर आपण हे काम खरं केलं काय, आपण खरोखर या गोरगरिबांना न्याय मिळवून दिला का? आणि आमचा तो एक आज अभ्यासाचा भाग म्हणता.
जबाबदारी न्याय हक्काची.